Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. बांगलादेशमध्ये मागील काही महिन्यांपासून होत असणाऱ्या अल्पसंख्याक हिंदू समाजावरती अन्याय, अत्याचार यामुळे शंभरपेक्षा अधिक अल्पसंख्याक हिंदू बांधवांचे निर्घृणपणे खून करण्यात आले आहेत. याच्या निषेधार्थ जालना जिल्ह्यामधील बदनापूर इथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं तहसील कार्यालयावरती धडक मोर्चा काढण्यात आला होता. राष्ट्रीय महामार्ग संभाजीनगर जालना महामार्गावरती सकल हिंदू समाजाच्या वतीनं एक तास ठिय्या आंदोलन करत बांगलादेशामधील सरकारचा निषेध करत बांगलादेशामधील पंतप्रधान प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. यावेळी महामार्गावरती लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त होता. त्यानंतर तहसील कार्यालयावरती धडक मोर्चा काढत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. हजारोंच्या संख्येनं सकल हिंदू समाज या मोर्चात सहभागी झाला होता.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना विनंती आहे की तुम्ही जगातील सर्व हिंदूंना प्रोटेक्ट करण्याचं काम हे भारत सरकारने केलं पाहिजे. कारण भारत असा एकमेव देश आहे की ज्या देशामध्ये सर्वाधिक हिंदू आहे आणि या देशाचे पंतप्रधान देखील हिंदू आहे. म्हणून जगातील जिथे जिथे हिंदू असेल त्या संपूर्ण हिंदूंची संरक्षणाची जिम्मेदारी आणि एक प्रोटेक्शन लॉ हा भारत सरकारने आंतरराष्ट्रीय स्तरावर बनवला पाहिजे. आज याच आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला आमची विनंती आहे की तुम्ही या सर्व गोष्टीमध्ये हस्तक्षेप करावा. त्या ठिकाणी होत असलेल्या हिंदूंवरती अन्याय अत्याचार त्वरित थांबावे. त्या ठिकाणी मंदिरं तोडले जात आहेत ते थांबावे. आया बहिणींवर अत्याचार होत आहेत ते थांबावेत. त्या ठिकाणी साधू संत महंत चिन्मयदास स्वामीजी यांना काही दिवसापूर्वी बेकायदेशीररित्या अटक झालेली आहे, ती देखील थांबली पाहिजे, त्यांची तात्काळ सुटका झाली पाहिजे. याच मागणीसाठी आपण आज सर्व देशभर विश्व हिंदू परिषद, संघ परिवार, सकल हिंदू समाजाला एकत्रित घेऊन आपण या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आपली हीच मागणी भारत सरकारकडे आहे आणि ती मागणी आजच्या या माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचवण्याची जिम्मेदारी आपल्या सर्वांची.
किशोर शिरसाट, सी चोवीस तास, जालना.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.